नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा आणि काँग्रेस मल्लिकार्जुन खर्गेंना निवडणूक आयोगाची नोटीस. विधानसभा निवडणुकीला अगदी बोटावर मोडण्या एवढे दिवस शिल्लक असताना भाजप आणि काँग्रेस अध्यक्षांना निवडणूक आयोगाकडून एक नोटीस पाठवण्यात आली आहे. ही नोटीस शनिवारी बजावण्यात आली. भाजप आणि काँग्रेस यांनी एकमेकांच्या विरोधात केलेल्या तक्रारी संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगाकडून दोन्ही पक्षांच्या अध्यक्षांना नोटीस बजावली आहे. निवडणूक आयोगाकडून भाजप अध्यक्ष जेपी नड्डा आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे यांना पत्र पाठवून तक्रारीबाबत उत्तर देण्याच्या दोघांना आयोगाच्या सूचना करण्यात आल्या आहेत. निवडणूक आचारसंहितेचं उल्लंघन केल्यास परस्पर विरोधी तक्रारींवर दोन्ही पक्षांनी सोमवारी दुपारी 1 पर्यंत उत्तर द्यावं असं या नोटीसमध्ये म्हटलंय. समोर आलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र आणि झारखंड या राज्यातील विधानसभा निवडणुकीदरम्यान दोन्ही पक्षांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. सध्या महाराष्ट्र आणि झारखंड विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि काँग्रेसमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान दोन्ही राज्यात या राजकीय पक्षांचे नेते विरोधकांवर टीका करत आहेत. अशावेळी काही आक्षेपार्ह वक्तव्य केली जात असताना यावरून दोन्ही पक्षांनी एकमेकांविरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार नोंदवली होती. यावरून निवडणूक आयोगानं आता दोन्ही पक्षाच्या प्रमुखांना नोटीस बजावून उत्तर मागवलंय.